कसं वाटतंय आता विसर्जनाला चाललेत तुम्ही? खूप भारी वाटतं ना? हा, मग नाचायचं ना आता? बँडवर नाचाल का नाही? चार हजार स्क्वेअर फूटमध्ये हा बंगलो आणि अं, एक लाख एक करोड पंचवीस लाख पूर्ण प्रॉपर्टी, चार हजार स्क्वेअर फूट जागा. गाईज, शुभ सकाळ. मला काल ब्लॉग एंड करायला भेटलं नाही, तर मी आज ब्लॉग चालू केलेला आहे परत. तर इथे भाऊजींचा प्लॉट आहे, बंगलो प्लॉट. तिथे हे मुंबईचे पण पाहुणे आहेत. हाय, कसे आहेत?
Hello. Very good.
हम्म. तुम्ही पण घेतलाय का इथे बंगलो?
नाही, ऑन रेंट.
रेंटवर आहेत तुम्ही? किती रेंट आहे इथे?
Eight ten thousand, twelve thousand, depends.
हां, म्हणजे दहा हजार बारा हजार. तुम्हाला कसं वाटतं इकडचं वातावरण?
Very nice.
Very nice, natural. ते दर्शनाला आलेले आहेत गौरीच्या, दर्शन घेतलेलं आहे त्यांनी आणि त्यांना इकडचं माहोल, वातावरण एकदम खूप छान वाटतं. दहा हजार बारा हजार भाडं देऊन कोणी राहील का इथे? बरोबर का नाही? ही बंगलो सर्व आहे तिथे आणि हा एक बंगला आहे.
आपला आठ नंबर.
Let's go. याला जागेला स्पेस किती आहे?
काय?
बघा गाईज, रेडी पोझिशन आहे, फक्त आजूबाजूला जरा गवत झालेलं आहे. कितीचा एरिया आहे?
पंधराशे चाळीस.
पंधराशे चाळीसचा एरिया. किचन पण बघा गाईज, किती छान रेडी पोझिशन मध्ये. तुम्हाला अजून वरती दाखवतो. पायऱ्या पण खूप छान आहेत.
नाही, सकाळी साहेब धुवून गेला आता म्हणून.
दोन्ही साईडला रूम आहेत बघा, या साईडला एक आहे, एक या साईडला आहे. सेम म्हणजे भाऊजींचा जो बंगला आहे ना, सेम तसाच पोझिशन आहे पूर्ण. आणि इथे गॅलरी आहे वाटतं.
इथे गॅलरी आहे बंगल्याला. हा पूर्ण स्पेस हे गवत झालेलं आहे इथे, पण हे सेल करायचे आहेत बंगले. साठ अमाऊंट आहे. तुम्हाला अजून दाखवतो पुढे. बाथरूम वगैरे पण बघा कसे आहेत, रेडी पोझिशन. बाथटब आहे आंघोळीचा, वरती पण काही सामान ठेवू शकतो आपण. सेम पोझिशन आहे ना इकडची पण सेम आहे ना तिकडचा इकडचा. हे बघा, या साईडला पण बाल्कनी आहे. स्पेस खूप छान आहे.
नाही धुतला तरी चांगली.
चला गाईज, आता खाली उतरूया. साठ पर्यंत अमाऊंट आहे. पूर्ण सोसायटी आहे ती, बंगलो प्लॉट करून ठेवलेले आहेत. तर कोणाला हवा असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा.
Yes.
हे बघा, तीन बाथरूम आहेत, म्हणजे हे खाली सुद्धा आहे, दोन बेडरूमला आहेत वरती, हा खालचा आहे. तिन्ही ठिकाणी गिझर आहे, आंघोळीला टेन्शनच नाही. तीन तीन बाथरूम एका बंगल्यामध्ये. आणि वरचं स्पेस पण खूप छान आहे. परत तुम्हाला एकदा सांगतो, साठ अमाऊंट आहे.
Thank you.
बघा गाईज, या बंगल्याला जसं स्पेस मागे सुद्धा आहे ना, तसंच हा जो बंगला मी आता दाखवला तुम्हाला, हे बघा इथपर्यंत स्पेस आहे, पूर्ण एवढी जागा आहे. असं प्रत्येक बंगल्याला म्हणजे स्पेस दिलेला आहे. तुम्हाला दाखवतो आजूबाजूला बाकीच्या बंगल्यांमध्ये पण जो स्पेस आहे ना, तो स्पेस इथे दिलेला आहे सर्व बंगल्यांना.
असते आता.
बच गया. फक्त एवढाच झाला पाहिजे. पूर्ण असे बंगले रेडी पोझिशनमध्ये आहेत.
गेली का शूटिंग चालली?
आणि आम्ही जिथे आता आलो आहे बघा, असं कंपाऊंड करून घेऊ शकतो आपण सेपरेट स्वतःचं.
अरे कधी वाजता जेवायला तुझा?
हे बघा, तिकडे पण कंपाऊंड आहे या बंगल्याचा. आणि आम्ही आता जिथे आहोत, हा बघा, हा रेडी पोझिशनवाला आहे, पूर्णपणे रेडी पोझिशन.
इथे पण वरती जायला बघा कसा स्पेस आहे. आणि मगाशी जे दाखवलं ना सेम तसंच आहे. हे आपण स्वतः करून घेतलेलं आहे म्हणजे मध्ये वॉशरूम.
हे जाऊ नको बाबा.
हाय भाऊजी,
हाय.
नमस्कार.
तुझा वाटतो तुझा.
इथला स्पेस बघा, या हा स्पेस बघा.
जा चालू ना, पैसे द्या.
इथे स्विमिंग पण आहे बघा, छोटासा स्विमिंग पण आहे. हेच बघा पूर्ण रेडी पोझिशनमध्ये आहे. आणि तुम्हाला दाखवलाय हा पूर्ण स्पेस आहे ना, आतमध्ये स्विमिंग दाखवला तुला तुम्हाला बॅक साईडला. आणि इथे कसं कोणालाही तुम्ही वस्तीला ठेवू शकता आणि कोणाला स्विमिंगला चला पिकनिकला जाऊया त्यासाठी वापरू शकता. चार हजार स्क्वेअर फूटमध्ये हा बंगलो आणि अं, एक लाख एक करोड पंचवीस लाख पूर्ण प्रॉपर्टी, चार हजार स्क्वेअर फूट जागा रेडी पोझिशनमध्ये. आणि हा या सर्व सोसायटीमध्ये हा स्विमिंगवाला हा एकच आहे आणि बाकीच्यांची सर्वांची अमाऊंट साठ लाख.
Yes.
सोसायटीमध्ये बघा स्पेशल एंट्री आहे गेटची. आणि बघा दोन्ही साईडून म्हणजे जाताना पूर्ण आतमध्ये रोड पण आहे व्यवस्थित. हा बंगल्याचा स्पेस बघा इथे बसण्यासाठी आतमध्ये. आणि हा पण कोणीतरी घेतलाय वाटतं, ए सी वगैरे लावलेली आहे. वेगवेगळी अमाऊंट आहे म्हणजे, पण भाऊजींना विचारलं तर साठ अमाऊंट बोललेत. पण हा स्विमिंगवाला आता तुम्हाला दाखवला तो एक करोड पंचवीस लाख सांगितलं त्यांनी, चार हजार स्क्वेअर फूट. गाईज थोड्या वेळाने गौरी विसर्जन होणार आहे आणि भाऊजींनी बँडवाले पण मागवलेले आहेत. आता थोड्या वेळाने गौरी विसर्जनाला निघतील सर्व. आरती ओ आळो भारती ओ आळो गौरा. आमची बायडू ताई किती हुशार आहे. गौरी माते की.
हे स्पीकर लावजे ना.
बायडू स्माईल. अय्यो. गौरी मातेला किचन दाखव, आपल्या किचन मध्ये सुख समृद्धी लाभो.
या पाटील, या. तुम्ही पट्टे का आमच्या या.
येऊन दे, येऊन दे. हा, तीन अठरा वीस मजल्याची टावर होते. वरती दाखवलं ना गौरीला? गौरी माते की.
अजून कोण आहे? बोल का.
भाऊजी सर्वांना एकत्र हे कलमकर आहेत सर्व. दोन गणपती आणि भाऊजींचे पकडून तीन गौरी, म्हणजे हे सर्व एकत्र विसर्जनाला जाणार आहेत. आणि बघूया कुठे जातात विसर्जनाला आणि किती बेंजो पार्टी वाजल्यावर सर्व मजा करतात ते आपल्याला, कलमकर किती मजा करतात विसर्जनाच्या दिवशी ते आपल्याला माहिती पडेल. गाईज, गणपती डुबवताना लहान मुलांची बघा कशी हौस असते. हाय, कसे आहेत तुम्ही सर्व? तुम्हाला कसं वाटतंय आता विसर्जनाला चाललेत तुम्ही? खूप भारी वाटतं ना? हा, मग नाचायचं ना आता बँडवर? नाचाल का नाही? तुम्हाला व्हिडिओ मध्ये घेईन मग. नाचा का भारी सगळे.
आई माऊलीचा उदा उदा. आता जोरात.
गाईज, इकडे गणपती विसर्जन होणार आहे नदीवर. काका नमस्कार, या नदीचं नाव काय?
आ, ही अ, अ, पोशीर नदी,
पोशीर नदी का उल्हास नदी?
उल्हास नदी पुढे.
उल्हास नदी पुढे.
हा
हे पोशीरवरनं जाते का ती?
हा हा.
गाय चला आता मंडळी बघा एवढ्या लांब आहेत, मी एवढ्या लांब रिक्षा आणली आहे, ठेवली आहे का तर त्यांच्याबरोबर यावा म्हणून. चला आता त्यांना घेऊन या.
Wow! Beautiful!
Hello.
जेवढी आपली आलती विसर्जनाला तुझ्या तेवढीच मला एवढीच पाहिजे माणसं बस.
सर्वांना सुखाशी राहू दे.
सर्वांना सुखाशी राहू दे बस.
चला गाईज, गणपती बाप्पाचं विसर्जन झालं आहे, गौरीचं पण विसर्जन झालेलं आहे. तर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. माझ्या व्हिडिओ यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. गुड नाईट, बाय बाय, जय एकविरा.